नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जानकीला मात्र बेशुद्ध अवस्थेमध्ये लताबाई सापडते. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघेही त्यांना ॲडमिट करतात. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग प्रचंड घाबरलेले असतात. सारंग आता सतत ऐश्वर्याला सांगत असतो की आता ती बाई इथनं पळाली, आता काही आपलं खरं नाही, इतक्या दिवस ठीक होतं पण तुम्ही तिची आई आणि मुलगी हे नाटक सुरू होतं. त्यानंतर मात्र आता तुमची आई आणि ती समोरासमोर आल्यामुळे सगळा गोंधळ झाला. त्यानंतरही तुम्ही तिला इथे थांबून ठेवलं, पण आता मात्र ती निघून गेली आहे आणि नेमकी जानकी वहिनीला सापडलेली आहे. जर का ती कधी शुद्धीवर आली आणि जानकी वहिनीने तिला सहज विचारलं की माझी आई कोण आहे, त्यानंतर मात्र ती लगेच सांगेल आणि आपला खेळ संपला. इकडे सारंग खूप घाबरलेला असतो. ऐश्वर्या मात्र विचारत असते. ऐश्वर्या म्हणते खेळ तर संपणार पण सारंग आपला नाही आणि शेवट आपला नाही होणार तर त्या लताबाईचा होणार. आता ऐश्वर्या मात्र लताबाईचा जीव घेण्याचा ठरवते. जर आपल्याला वाचायचं असेल तर तिला कायमचं मरावं लागेल. हे ऐकून मात्र आता सारंग प्रचंड घाबरतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की डॉक्टरांनी ब्लड टेस्टसाठी विचारलेलं असतं, तर आता लताबाईला रक्ताची गरज असते. ऋषिकेश म्हणतो माझं रक्त घ्या, परंतु ऋषिकेशचं रक्त मॅच होत नाही, जानकीचं रक्त मॅच होतं. त्यानंतर जानकी मात्र त्यांना रक्तदान करते आणि तुम्ही लवकर बऱ्या व्हा आणि माझ्या आईपर्यंत मला पोचवा असं जानकी मनातल्या मनात म्हणते. तर दुसरीकडे सिस्टरचा वेश घेऊन ऐश्वर्या हॉस्पिटलमध्ये पोचते आणि आता औषधाची बाटली बदलून तिथे विषाची बाटली ठेवते. त्यानंतर मात्र जानकी तिथे येते आणि औषध म्हणून तीच बॉटल आता घेते. त्यातलं औषध मात्र आता लताबाईंना पाजण्यासाठी ती पुढे होते. येणाऱ्या मालिकेच्या भागात आपण बघणार आहोत की आता खरंच जानकी स्वतःच्याच हाताने आपला आईचा जीव घेणार का? ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होणार का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.